आज 1 सप्टेंबर 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज बाजार सकारात्मक वातावरणात बंद झाला. Sensex 568.09 अंकांनी वाढून 80,377.74 वर बंद झाला. Nifty 198.25 अंकांनी वाढून 24,625.10 वर बंद झाला. आजच्या व्यवहारात 2681 शेअर्स वाढले, 1320 शेअर्स घसरले आणि 173 शेअर्स बदलले नाहीत. सोमवारी जवळपास सर्व सेक्टरमध्ये खरेदी झाल्यामुळे बाजार जोमात राहिला. निफ्टी ऑटो इंडेक्सने 2.7% वाढीसह आघाडी घेतली. त्यानंतर कन्झ्युमर ड्युरेबल्स इंडेक्स 2.2 टक्क्यांनी वाढला. मिड कॅप इंडेक्स 2% आणि स्मॉल कॅप इंडेक्स 1.7 टक्क्याने वर गेला. मोठ्या कंपन्यांमध्ये IT, metal, energy, oil and gas index 1.3% ते 1.6 टक्केपर्यंत वाढले. बँका आणि फायनान्शियल्समध्येही सौम्य वाढ झाली. दुसरीकडे FMCG index जवळपास स्थिर राहिला, तर Pharma आणि मीडिया इंडेक्स थोडासा घसरला. बाजारातील चंचलता कमी झाली आणि इंडिया विक्स जवळपास 4 टक्क्याने खाली आला. आजच्या IPO लिस्टिंगमध्ये Anondita Medicare रुपये 2075.50 प्रति शेअर या भावाने, Classic Electrodes India रुपये 100 प्रति शेअर भावाने, तर Shivashrit Foods रुपये 148.50 प्रति शेअर भावाने लिस्ट झाला. या आठवड्यात येणारे IPO आहेत Goel Construction Company Limited, Austere Systems Limited. आजच्या सोन्याचा भाव: 24 कॅरेट सोने रुपये 10,588 प्रति ग्रॅम, तर 22 कॅरेट सोनं रुपये 9,705 प्रति ग्रॅम आणि चांदीचा भाव रुपये 126 प्रति ग्रॅम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.